आषाढ महिना सुरू झाला ना की आतुरता आणि उत्सुकता असते ती म्हणजे विठू माऊलीच्या दर्शनाची, वारीची आणि त्याच सोबत तळणीची. येस, आषाढ महिना जेव्हा सुरू होतो तेव्हा छानपैकी पाऊसही कोसळत असतो आणि त्याला अनुसरूनच आपल्याकडे खूप सारे पदार्थ, तळणीचे पदार्थ विशेष करून केले जातात. तर यामध्ये आपला पारंपरिक तो म्हणजे कापण्या. तर या कापण्या छान खुसखुशीत व्हाव्यात, रुचकर व्हाव्यात, कडक होऊ नये आणि 8 ते 10 15 दिवस तरी ठेवल्या तरी त्या आहे तशाच राहाव्या. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. लहान असताना की नाही आजी, म्हणजे आषाढ महिना सुरू झाला की मामाकडून डबे यायचे, त्यामध्ये तिखट पुऱ्या, कापण्या, चिवडा असे भरपूर प्रकार आणि मोठे मोठे डबे यायचे. इतके मोठे असायचे तरी ते 2 दिवसात फडशा त्याचा पडायचा. तर कापण्या करण्याकरता ना अर्धा कपला थोडासा जास्त, एक 2-3 चमचे जास्त फक्त इथे गूळ घेतलाय आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालूयात. इथे ना हे मिश्रण फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, याचा पाक वगैरे अजिबात करायचं नाही. हे बघा, हा जो गूळ आहे ना, गुळाचे खडे दिसतात ना, हे विरघळले पाहिजे. यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, त्याचसोबत 1 चमचा तेल, म्हणजे कणकेमध्ये तेल छान एकसारखं मिसळलं जातं. चला, हलकीशी उकळी आली आहे आणि गुळही छान विरघळलाय. आता या स्टेजला गॅस बंद करूयात आणि यामध्ये आपण घालूयात जायफळ. जायफळाचा स्वाद आहे ना खूप कमाल उतरतो कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये किंवा गूळ घातलेल्या पदार्थामध्ये. हे मिश्रण आहे ना थंड करायची अजिबात गरज नाही, फक्त मिसळून घेऊयात जायफळ. हे मिश्रण हलकंसं गरमच आहे, गरमच हवं. आता इथे 3 कप मी गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये आपण पाव कप बेसन घालतोय, बडीशेप 1 चमचा आणि हे मिसळून घेऊयात. बेसनमुळे काय होतं ना की तो जो हलकासा मऊपणा हवा असतो ना तो मिळतो या कापण्यांमध्ये, त्यामुळे बेसन आवर्जून लावा पिठाला. चला, पीठ छान मिसळून झालं की आता हे जे मिश्रण आपण गुळाचं तयार केलं हे गाळून यामध्ये घालूयात. शक्यतो गाळून घाला, कारण गुळामध्ये जो काही कचरा असतो ना तो मग गाळणीमध्ये राहतो. हे बघा, थोडीशी माती राहते. आता हे आधी चमच्याने मिसळून घेऊयात. हे प्रमाण आहे ना अगदी अचूक आहे, वाढीव यामध्ये तेल, पाणी, पीठ काहीच घालायची गरज नाहीये. या प्रमाणात तुम्ही केलं तर पीठ परफेक्ट होतं. आता हे हाताने मळून घेऊया. चमच्याने छान मिसळून झालं की फक्त हे हाताने असं एकजीव याचा गोळा करायचा. हे बघा, हलकंसं गरमच आहे मिश्रण अजून, पण गोळा करू शकतो. चला, ही कणिक मळून झाली आणि जसं मी सांगितलं अगदी अचूक प्रमाण आहे. अर्धा कपला थोडासा जास्त गूळ, 2-3 चमचे म्हणजे पाऊण कप गूळ पकडा, अर्धा कप पाणी, थोडं 1-2 चमचे जास्त टाकलं तरी चालेल. हे मिश्रण आणि यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन परफेक्ट बसतं. तर हे बघा, हे छान मळून झालंय बघा गोळा. आता याचा लहान लहान पोर्शन करून घ्यायचं कापण्या करण्याकरता. एक गोळा घ्यायचा आणि आपण शंकरपाळी लाटतो ना तशी पोळी लाटून घ्यायची. खूप जाड नाही आणि खूप पातळी नाही. छान हे लाटलं जातं. आणि हे लाटत आलं की यावर आहे ना खसखस पेरायची. खसखस नसेल तर पांढरे तीळ वापरले तरी काही हरकत नाही. आणि ही खसखस आहे ना छान अशी दाबून घ्यायची आपण, म्हणजे तळताना ती सुटणार नाही. आणि हे बघा जाडी बघा, खूप जाड नाही आणि खूप सैल किंवा खूप पातळही नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं हे लाटून घ्यायचं. काय होतं, खूप पातळ केलं ना तर कापण्या खूप कडक होतात, खूप जाड ठेवलं तर त्या मऊ पडतात. त्यामुळे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये करायचं आणि याला डायमंडचा आकार द्यायचा. कड अर्थातच काढून घ्यायची. आता कापण्या पोळपाटवरून काढायची सोपी पद्धत दाखवते. सुरी घ्यायची आणि या कापण्यांच्या खालनं अशी एक फिरवून घ्यायची एकदा. बघा पटकन सुटतात आणि खेळत बसावं नाही लागत एक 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 काढण्यासाठी. आणि या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला आता कापण्या तळायला घेऊयात. कापण्या तळताना तेल कायम आधी मोठ्या आचेवर तापवायचं. मोठ्या आचेवर तापवलं की मध्यम आचेवर करून घ्यायचं. मंद आचेवर कापण्या तळू नका. मंद आचेवर तळत राहिलं तर काय होईल, त्यामध्ये गूळ आहे तो करपेल आणि कडवट लागतील आणि कुरकुरीतमध्ये खाताना नीट नाही लागणार. खूप मोठ्या आचेवर नको, खूप मंद आचेवर नको, मध्यम आचेवर करा, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात, आत बाहेर खुसखुशीतही राहतात, मऊ नाही पडत आणि अगदी कडक नाही होत, खाताना खुसखुशीत लागतात. सो काही कापण्या अशा झाऱ्यात काढून घ्यायच्या. हाताने सोडल्या तरी काही हरकत नाही, पण to be on a safer side. आणि छान तळून घ्यायच्या. आणि मी जसं सांगितलं, खूप मोठी आच नाही, खूप लहान आच नाही, मध्यम आचेवर. आणि गुलाबजाम कसे आपण तळतो तसेच हे ना एखादा चमचा किंवा फोर्क घ्यायचा आणि असं एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे त्या कापण्या एकसारख्या तळल्या जातात. तेलात सोडल्यावर तशाच सोडू नका, अशा एकसारख्या ढवळत तळून घ्या. बघा कापण्यांना बघा छान असा खरपूस एकसारखा लालबुंद रंग आलाय. तर यापेक्षा जास्त तळायच्या नाही, कारण ज्या गरम तेलातून जरी काढल्या तरी त्याची ती तळण्याची प्रोसेस किंवा प्रक्रिया सुरूच राहते त्यामध्ये असलेल्या उष्णतेमुळे. त्यामुळे परफेक्ट या स्टेजला आता आपण काढून घेऊया. आणि कापण्या काढल्या ना, हे बघा पूर्ण झाऱ्यामध्ये घ्यायच्या, तेल निथळायचं आणि ताटलीमध्ये किंवा टोपल्यात न टाकता असं जाळीवर टाका, म्हणजे यातली जी गरम हवा आहे ती सगळ्या बाजूने बाहेर जाते. खाली टिश्यू पेपर ठेवा आणि कापण्या थंड व्हायला मदत होते. त्यामध्ये जर गरम हवा राहिली ना की त्यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि मग कापण्या मऊ पडतील. वा बघा काय सुरेख दिसतात. वा वा.
कमाल होतात या, अजिबात वातड होत नाही, कडक होत नाही, परफेक्टली खुसखुशीत होतात. आणि थंड झाले की हवाबंद डब्यात ठेवा, कारण पावसाचं वातावरण असतं. मोकळ्या हवेत ठेवलं, दमट हवेत, की त्या मऊ पडतात. अशाच खुसखुशीत ठेवण्यासाठी हवं तर झिपलॉक बॅगेत टाकून डब्यात ठेवा. कमाल झाल्यात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.